नमस्कार, स्वामी वधु वर सूचक केंद्र पूजा पाठविधी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज स्वामी वधु वर सूचक केंद्रातर्फे मुलांच्या आणि मुलींच्या स्थळांची माहिती मिळतील. आज मराठा समाजातील मुलाचा बायोडाटा सांगतो. या मुलाची जन्मतारीख एकोणीसशे सत्त्याण्णव, उंची पाच पॉईंट सात, मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण बी ए ग्रॅज्युएशन झालेलं आहे. नोकरी स्वतःचा बिझनेस आहे. शेतकरी आहे मुलगा, शेतीचं काम करतोय. स्वतःचं शेती आहे, बागायत शेती आहे दहा एकर. त्या शेतीमधून उत्पन्न वर्षाकाठी वर्षाकाठी दहा ते बारा लाख रुपये उत्पन्न निघते. मुलगा निर्व्यसनी आहे, कष्टाळू आहे. या मुलाचं वडील शेतकरी आहे, आई गृहिणी. या मुलाला एक भाऊ आणि एक बहीण. बहिणीचं लग्न झालेलं आहे, भाऊ अविवाहित आहे. स्थळ आहे तालुका माढा. माढा तालुक्यातील हा मुलगा आहे. जर कोणी त्या साईडचे माढा तालुक्यातील जर मराठा समाजातील मुलीचे वडील असेल तर तुम्ही फोन करा, तुम्हाला या मुलाचं बायोडाटा मिळून जाईल. आता लिंगायत समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाची जन्मतारीख एकोणीसशे सत्त्याऐंशी, उंची पाच पॉईंट सात, मुलगा दिसायला गोरा आहे, निर्व्यसनी आहे आणि मुलाचं शिक्षण एम ए डिप्लोमा झालेलं आहे. नोकरी बँकेत मॅनेजर म्हणून आहे. वार्षिक उत्पन्न चार लाख पन्नास हजार रुपये. मुलाचे वडील व्यापारी आहे. मुलाचे आई नाही, दोन भाऊ विवाहित आहे. या मुलाला बहीण नाही. स्थळ आहे धुळे. या मुलाचं इस्टेट आहे. स्वतःच्या नावाने पुणे येथे टू बी एच के घर आहे. स्वतः कष्ट करून स्वतःच्या नावाने घर घेतलेले आहे हा मुलगा. आणि गावाकडे पाच एकर शेती तीन भावंड्यामध्ये आहे आणि घर पण आहे गावाकडे. या मुलाचं स्थळ आहे धुळे. या मुलाच्या अपेक्षा मुलीकडून मुलगी लिंगायत समाजातील पाहिजे आणि तिचं शिक्षण कमीत कमी बारावी पुढे शिक्षण झालेली मुलगी पाहिजे.
लिंगायत समाजातील मुलाचा बायोडाटा. या मुलाचा जन्मतारीख एकोणीसशे चौऱ्याण्णव, उंची पाच पॉईंट सहा, मुलगा दिसायला सावळा आहे. शिक्षण बी ई इलेक्ट्रिकल इंजिनियर, नोकरी बेंगळुरू येथे, वार्षिक उत्पन्न एकवीस लाख रुपये. या मुलाचं वडील नाही, आई गृहिणी. या मुलाला एक लहान बहीण, विवाहित आहे. या मुलाचे इस्टेट दोन ओपन प्लॉट आणि एक घर आहे. आणि या मुलाचा अपेक्षा मुलगी लिंगायत समाजातील पाहिजे आणि तिचं शिक्षण इंजिनिअरमध्ये झालेले पाहिजे, नोकरदार मुलगी पाहिजे. स्थळ आहे या मुलाचं लातूर जिल्हा, या जिल्ह्यातील हा मुलगा आहे. आता लिंगायत समाजातील मुलीचा बायोडाटा. या मुलीची जन्मतारीख एकोणीसशे सत्त्याण्णव, उंची पाच पॉईंट सात, मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण बी ई सिव्हिल इंजिनियर, नोकरी पुणे येथे आहे. मासिक वेतन चाळीस हजार रुपये. या मुलीचा वडील खाजगी नोकरी करतात, आई गृहिणी. या मुलीला एक भाऊ आणि एक बहीण आहे. स्थळ आहे सोलापूर जिल्हा. या मुलीचा अपेक्षा मुलगा पंचम लिंगायत समाजातील मुलगा पाहिजे आणि त्याचं शिक्षण सिव्हिल इंजिनियर सिव्हिल इंजिनियर मुलगा पाहिजे या मुलीला. जर कोणी या स्थळाबद्दल अजून तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तुम्ही फोन करून विचारू शकता या मुलीबद्दल. लिंगायत समाजातील मुलीचा बायोडाटा. या मुलीची जन्मतारीख एकोणीसशे सत्त्याण्णव, उंची पाच पॉईंट चार, मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण B E E N T सीमध्ये इंजिनियर झालेले आहे. नोकरी पुणे येथे, वार्षिक उत्पन्न पाच लाख रुपये. या मुलीचा वडील सरकारी कर्मचारी, शिक्षक होते, रिटायर्ड झालेले आहे, निवृत्त झालेले आहे. आई टीचर आहे. या मुलीचा एक भाऊ आणि एक बहीण आहे. आणि या मुलीच्या अपेक्षा मुलाचं वय, जन्मसाल मुलाचं, मुलगा लिंगायत समाजातील पाहिजे, त्याचं जन्मसाल त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव यामधील या जन्मसाल असलेला मुलगा या मुलीला चालते. त्याचं शिक्षण इंजिनियरमध्ये झालेले पाहिजे, तो इंजिनियर असायला पाहिजे. लिंगायत समाजातील मुलीचा बायोडाटा. या मुलीची जन्मतारीख एकोणीसशे शहाण्णव, उंची पाच पॉईंट एक, मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण बी ई इंजिनियर आहे. नोकरी बेंगळूर येथे, वार्षिक उत्पन्न चौदा लाख रुपये. या मुलीचा वडील व्यापारी आहे, आई गृहिणी. या मुलीला एक मोठा भाऊ विवाहित आहे. या मुलीला बहीण नाही. स्थळ आहे सोलापूर. या मुलीचा अपेक्षा लिंगायत समाजातील मुलगा पाहिजे आणि त्याचं शिक्षण इंजिनिअरमध्ये झालेलं पाहिजे. तो इंजिनियर असलेला मुलगा चालतो या मुलीला. जर कोणी या स्थळाबद्दल अजून काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही विचारू शकता मला फोन करून. आता जे काही तुम्हाला मुलांच्या आणि मुलींच्या स्थळांची माहिती सांगितलं त्यातील स्थळांची माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करून त्या मुलांच्या आणि मुलींचे बायोडाटा मागू शकता. त्याआधी तुम्हाला आमच्या वधूवर सूचक केंद्रामध्ये आपलं नाव नोंदवून घ्यावं लागते. त्यानंतरच तुम्हाला मुलांच्या आणि मुलींच्या स्थळांची बायोडाटा पाठवण्यात येईल. जर तुम्हाला मला भेटायचे असेल तर तुम्ही भेटू शकता. येताना फोन करून या. आमचा ऑफिस पत्ता हत्तूर वस्ती, विमानतळ गेटसमोर, स्वामी वधूवर सूचक केंद्र, सोलापूर. आणि या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा. तुमच्या पाहुण्यामध्ये जर कोणी लग्नाचे मुलगा मुलगी असो त्यांच्यापर्यंत या चॅनलला पोहोचवा, म्हणजे त्यांना पण स्वामी वधूवर सूचक केंद्रातर्फे स्थळांची माहिती दररोज मिळतील. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.